नमस्कार मंडळी तर आज आपण करणार आहोत एका मित्रासोबत प्रैंक कॉल आणि प्रैंक कॉल असा आहे की रोशन चाचा आपला मुलगीच्या आवाजामध्ये त्याच्यासोबत कॉलवरती बोलणार आहे. <laughs> तर ते आपण बघूया पुढे कसा बोलतो तो. बघा बघा.
Hello This call is now being recorded.
Hello
hello.
हा आपण कुठनं बोलताय?
अरे मुंबईहून.
मुंबईवरनं.
हा अ, तू हा
हा नंबर कोणाचा आहे तुमचा? आर्यन मोहिते कोण मग?
अरे हा माझ्या भावाचा नंबर आहे. अ, तुला मी बोलले होते तुला आठवत नाही आहे का? तू इंस्टाला तुझं इंस्टा काय ब्लॉक झालाय का? कारण मला आयडी तर सर्च होत नाही ना. कारण अरे खूप आधी बोलायचास तू आता मला वाटतंय तरी अ, अ, पाच सहा महिने झाले.
मी त्या मोबाईल माझा नंबर असेल.
हा मग आता तू कुठे लागलाय कामाला?
त्याच्यात मी आता साईटवर असतो कंस्ट्रक्शन
मध्ये तुझा मोबाईल खराब झाला होता ना तेव्हा तू माझ्याकडे
हॅलो.
हा बोला.
अरे तुझा मध्ये बघ फोन खराब झाला होता त्या टायमाला तू माझ्याशी बोलायचास.
हा
अरे मध्ये तुझा फोन खराब झाला होता बघ.
हा.
त्या टायमाला तू बोलायचास माझ्याशी.
थोडासा दुसरा मोबाईल घेतलाय ना.
अच्छा अरे ऐक ना तुझा बॅकने आवाज खूप येतोय जरा बाजूला होतो.
मी जरा खेळतोय जरा थोड्या वेळाने फोन लावाल का?
अरे
थोड्या वेळाने फोन लावा.
हॅलो अरे मी तुला एवढा वेळात वेळ काढून फोन केला आणि तू मला आता नंतर करायला सांगतोयस का? एकतर मला नाही बोलत आहेस माझ्याशी आता?
हा ठीक आहे ठीक आहे. बोला.
हॅलो अरे कोणता फोन घेतलायस आता नवीन?
विवोचाच आहे.
अच्छा विवोचा आहे का? मला वाटलं आयफोन वगैरे घेतलास की काय?
हो. नाही फोन आपलं आपण आता सगळं चाललंय. नाही घेत का तुला काय करायचं घेऊन घ्या मोबाईल पण एवढा विवो चालतो आपल्याला फक्त कॉलिंग बाकी काय आपण कामावर काय वापरत नाही मोबाईल बघून कशाला घ्यायचा तो.
हा बरोबर आहे. काय ते आयफोन घेऊन छत्रीपणा करू नकोस पैसे सेव्ह कर आणि कुठेतरी इन्व्हेस्ट कर. लोकांच्या बाकीच्यांच्या नादाला लागू नकोस.
मित्रांना मित्रांनी पण घेतला नाही ना तिघा चौघांनी आयफोन. बोललो काय गरज नाही मला घ्यायची आयफोन. बोललो मा मी कमवतोय बोललो माझ्या पुरता कमवतोय मला घरच्यांचा सगळा बघतोय. बाकी सेविंग ठेवली बाकीची.
नाही नाही सेव्हिंग तिकडे तिकडे खर्च करू नकोस. तसं आणि आता खेळतोय का क्रिकेट खेळतोय का?
हो.
अरे मस्त रे भाई मस्त आहे रे तुझं म्हणजे आमच्या इकडे तर इकडे
नाही मी आलो कामावरून आलो की ते माझी साईट वरनं सुट्टी होती पाच वाजता होते. मी येतो मग खेळायला क्रिकेट.
अच्छा हा हा अच्छा चांगलं म्हणजे तू काय करतो बॅटिंग बॉलिंग?
गावातले खेळतात ना तिथे येतो मी खेळायला. दोन्ही पण ऑलराऊंडर.
अरे मस्त रे. अरे मी आम-
ओरमला पण ओरमला पण ऑलराऊंडर आहे. अँकरला पण.
अच्छा अच्छा म्हणजे हॅलो ओरम पण खेळतोस तू?
हो हो.
अरे मस्त रे भारी. आणि मी काय म्हणते अरे म्हणजे आम आमच्या इकडे खेळण्यासारखं नाही ना आमच्याकडे म्हणजे पोरं म्हणजे आता सगळी डेव्हलपमेंट झाली ना मुंबईला.
हा.
हा मग कसं आता तिकडे आमच्याकडे मैदानच राहिले नाही.
तुम्ही कुठल्या एरियात राहता?
मी इकडे दादर साईडला राहते.
दादर साईडला.
हा आमच्याकडे आता मैदान राहिले नाही ते शिवाजी पार्क फक्त आहे.
दादरला दादरला माझा मित्र राहतो एक धामणवण्यातला चिपळूण मधला.
असं आहे. हा, काय नाव त्याचं?
साई
सरनेम का?
सरनेम मला काय माहिती नाही तो येतो लगेच.
अरे हा हा.
शिगवण शिगवण सरनेम जरा. तो मध्ये येतो इथं. गणपती वगैरे काही सुट्टी असली ना की येतो. चिपळूणला येतो मग आम्ही दोघं असतो एकत्र फिरत.
छान छान. हा हा असं आहे का? ठीक आहे चांगलं आहे. अच्छा आणि तू अति
मग आता गणपतीच्या खरेदीला येणार आहे मी मुंबईला. त्याच्या इथंच जाणार आहे दादरला त्याच्या रूमवर.
अच्छा. हो हो मग मला भेट आलास की इकडे. म्हणजे आणि अ, तू आता काही म्हणजे व्यसन वगैरे काय करतोस का म्हणजे घरी?
त्यातलं काय व्यसन बिसन काय नाही.
हा नाही म्हणजे दारू सिगरेट तंबाखू वगैरे असं काही नाही ना?
काही नाही काही नाही काही नाही.
नाही नाही आमच्या इथे ना ती लहान लहान पोरं पण आता ते सिगरेट तंबाखू वगैरे गुटखा वगैरे खातात ना म्हणून म्हटलं.
नाही नाही त्यातलं काय व्यसन नाही आपल्याला.
हो, चांगलंय चांगलंय. मग ऐक ना हॅलो तू व्हिडिओ कॉल करतोयस का मला आता?
हा.
दोन मिनिटं.
आत्ता काय?
हा आता बघ ना प्लीज.
तुम्ही करा तिकडनं डायरेक्ट.
हा मी करतो डायरेक्ट तू उचल ना प्लीज.
हा ठीक आहे.
चेहरा लपवतोय क्या रे भिकमंगे
Anana paceye apati tete na apatia apati tete.
अरे चल चल आता राहू दे आता राहू दे आता राहू दे
कुणाल
अरे राहू दे आता राहू दे आता राहू दे.
नाही कुणाले भाई जावले.